नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जी काय पोलीस भरतीला लागणारी कागदपत्रे आहेत, डॉक्युमेंट आहेत, ते आपण पाहणार आहोत. तोवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मोबाईलवरती सर्वप्रथम भेटत राहतील. इथं पहिलं डॉक्युमेंट तुम्ही बघू शकता, दहावीचे जे प्रमाणपत्र आणि गुणपत्र हे तुम्हाला तुमच्या जवळ असलंच पाहिजे. ओके, त्यानंतर जे काय आपण पोलीस भरतीचा फॉर्म भरणार आहोत, 12वीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र हे तुमच्या जवळ असलंच पाहिजे. त्यानंतर तिसरं जे डॉक्युमेंट आहे, शाळा सोडल्याचा दाखला. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांजवळ शाळा सोडल्याचा दाखला जर नसेल तर तुम्ही बोनाफाईड सर्टिफिकेट काढू शकता. ओके, शाळेमध्ये जे बोनाफाईड दिलं जातं त्याच्यावरती सुद्धा तुमचं चालू शकतं. ओके, त्याच्यानंतर आधार कार्ड हे तुमचं असलं पाहिजे आणि आधार कार्डमध्ये जर तुमचं नावामध्ये मिस्टेक असेल किंवा तुमच्या पत्त्यामध्ये मिस्टेक असेल, जन्मतारीखमध्ये मिस्टेक असेल तर तुम्ही ते एडिट करून घेतलं पाहिजे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर domicile certificate. Okay, domicile certificate हे कंपल्शन आहे, लक्षात ठेवा. ओके, डोमिसाईल सर्टिफिकेट हे काढून घेतलंच पाहिजे. आणि जे विद्यार्थी जे कास्टमध्ये येतात त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढलं पाहिजे आणि आरक्षणाचा फायदा त्यांना ह्या सर्टिफिकेटमधून मिळत असतो, त्यामुळे कास्ट जातीचे प्रमाणपत्र त्यांना काढणे हे गरजेचं आहे. त्यानंतर जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात पडताळणी प्रमाणपत्रसुद्धा त्यांनी काढलं पाहिजे, जे काय कास्टमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी. त्यानंतर MSCIT, सगळ्यात महत्त्वाचा MSCIT certificate. बऱ्याच विद्यार्थ्यांचं MSCIT झालेलं नाही, पोलीस भरतीचा फॉर्म भरला आहे, परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे की माझं MSCIT certificate माझ्याकडे नाही आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी MSCIT करून घ्या. तुम्हाला थोडा 2 महिन्याचा वेळ दिला जातो तिथं MSCIT certificate दाखवण्यासाठी, त्यामुळं विद्यार्थ्यांनी MSCIT करून घ्या. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, जे महिला उमेदवारांना 33% आरक्षण आहे, मात्र ह्या आरक्षणाचा जर लाभ, ज्या महिलांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काढावं लागणार आहे. ओके, ते तुम्ही सेतूमध्ये किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही काढू शकता. आता जे काही विद्यार्थी खेळाडू असतील त्यांना खेळाडूचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असलंच पाहिजे, व्हेरीफाय केलेलं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असलंच पाहिजे, तर त्यांना खेळाडूंचं जे काय 5% आरक्षणाचा त्यांना लाभ घेऊ शकता. त्यानंतर जे काय माजी सैनिक आहेत त्या माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र त्यांच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर होमगार्ड जे आहेत त्यांना होमगार्डचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे असलं पाहिजे. ओके, ते होमगार्डचं जे आरक्षण त्यांना मिळणार आहे. जर पोलीस पाल्य असलं तर पोलीस पाल्याचं जे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांच्याकडे असलं पाहिजे. ओके, त्यानंतर भूकंपग्रस्त आहेत विद्यार्थी, काही काही विद्यार्थी भूकंपग्रस्तमध्ये येत असतात, त्यांना भूकंपग्रस्त प्रमाणपत्र त्यांनी काढून घेतलं पाहिजे. प्रकल्पग्रस्तसुद्धा प्रमाणपत्र काढलं पाहिजे. जे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत, जे अनाथ विद्यार्थी असतील आणि त्यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर त्यांनी अनाथबाबतचे प्रमाणपत्र काढून घेतलं पाहिजे. आणि ज्या इथं पाहू शकता 17वं डॉक्युमेंट काय लागणार आहे, लग्न झालेले असल्यास नावाचे गॅझेट कॉपी असलं पाहिजे. विवाहित महिलांसाठी हे काढणं जरुरीचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे गाडी चालवण्याचा परवाना किंवा लायसन असलं पाहिजे. हे जर तुम्ही पोलीस चालक पदासाठी जर तुम्ही भरला असेल अर्ज तर तुम्हाला हे काढणं गरजेचंच आहे, लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. ओके, जी महत्त्वाची डॉक्युमेंट आपण इथं सांगितलेली आहे, इथं पाहू शकता 10वी 12वीचं प्रमाणपत्र, गुणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, ओके, किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट चालू शकतं, Aadhaar card, domicile certificate, caste certificate, caste validity certificate, MSCIT certificate, non criminal प्रमाणपत्र महिलांसाठी, खेळाडूंसाठी खेळाडू प्रमाणपत्र, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, होमगार्ड प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, अनाथ बाबतचे प्रमाणपत्र आणि जे लग्न झालेल्या महिलांसाठी गॅजेट कॉपी असली पाहिजे. त्यानंतर काय चालक पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर लायसन असलं पाहिजे. तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका असेल पोलीस भरतीबद्दल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.